तर काय झालं, मेथीची पेंडी घरामध्ये निवडून ठेवलेली होती, फ्रीजमध्ये मी ठेवून दिली होती, पण माझ्या लक्षातच नाही की ती वापरून म्हणजे टाकायची, तर तिचं काही बनवायचं माझ्या लक्षात नाही राहिलं, मला ती दिसल्याच नाही गेली, मागच्या साईडला राहून गेली. तर ती खराब व्हायला लागली होती. म्हटलं तिच्यापासून आज काहीतरी एक वेगळं बनवून घ्यावं. तर पाहूया आता काय वेगळं आज आपण बनवणार आहोत. आणि तुम्ही तर पाहिलंच आहे पराठे बनवणार आहोत, पण कसे वेगळ्या पद्धतीने एक बनवणार आहोत ते मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे, ती वेगळी एक पद्धत. तर इथं मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घातलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा छोटा चमचा ओवा घातला आहे हातावरती क्रश करून, 1 छोटा चमचा कसुरी मेथी घेतली आहे. ही कसुरी मेथी आपण घरीच बनवलेली आहे, होममेड आहे. हिचीसुद्धा रेसिपी मी इथं आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि याच्यामध्ये आवर्जून कसुरी मेथी घाला, खूप छान लागते, हिचा फ्लेवर खूप सुंदर येतो. 1 चमचा तेल घातलं, छान मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं रेग्युलर चपातीला पीठ मळतो ते थोडंसं सैलसर असतं आणि त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. आता याला इथं मी मळून घेतलेलं आहे. याच्यावरती 1 चमचा तेल टाकून घेते, त्याला थोडंसं तेलाचं असं कोटिंग द्यायचं, म्हणजे मग आपलं पीठ जे आहे ते बिलकुल खरपजणार नाही. तरीसुद्धा याच्यावरती झाकण ठेवून याला एक 15 ते 20 मिनिटाची आपण रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत जे पराठ्यासाठी स्टफिंग लागणार आहे ते आपण स्टफिंग तयार करून घेऊया. तर इथं कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकला आहे, याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान असे फुलले की मग इथं अर्धा कप कांदा घातला आहे मी. कांदा एकदम असा बारीक कट करून घेतला आहे. याला एकदम असं काळपट किंवा जास्तीचं परतवायचं नाही, याला फक्त आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे. एकदम बारीक पेस्ट नाही केली, थोडंसं ओबडधोबड घातले आहे करून आणि त्याला एखादा मिनिट परतवून घ्यायचं. हीच ती मेथी आहे, याच मेथीमुळे मी इथं आज ही रेसिपी बनवत आहे. आणि मेथी थोडीशी पिवळसरसुद्धा व्हायला लागलेली आहे. म्हटलं टाकून देण्यापेक्षा काहीतरी वेगळं आज बनवून मुलांना खायला होईल दुपारीच्या जेवणासाठी आणि बनवून घ्यावं म्हणून मी आता ही बनवायला घेतलेली ही पराठ्याची रेसिपी. बघूया कसं बनते ती. तर मेथी मी निवडून ठेवलेली, नंतर त्याच्यामध्ये कोवळ्यासुद्धा काड्या घेतलेल्या निवडताना आणि नंतर स्वच्छ 2 ते 3 वेळेस मी हिला धुवून घेतलं, कट करून घेतलं आणि कट केल्यानंतर मोजून घेतलेलं आहे. 2 कप मेथी घेतली. आता मेथी याच्यामध्ये घातल्यानंतर हिला एक आपण 3-4 मिनिट परतवून घेणार आहोत किंवा छान अशी ड्राय होईपर्यंत आपण हिला परतवून घ्यायचं आहे. आता इथं ड्राय झालेली आहे मेथी, म्हणजे बऱ्यापैकी शिजली गेली आहे मेथी. याच्यामधलं जे पाणी होतं ते सगळं ड्राय झालेलं आहे. 3 मीडियम साईजचे बटाटे घातले आहेत उकडलेले, मॅश करून घालायचे. याच्यात काही सुके मसाले घालून घेत आहे मी. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे मसाले छान असे याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि सोबतच एक 3 ते 4 मिनिट आपण याला परतवून सुद्धा घेणार आहोत. किंवा हे छान असं एकदा मिक्स झालं की मग आपण याला याचा गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असं हे मिक्स झालं आहे. नंतर मग मी इथे याला बंद केला आहे याचा गॅस. एक 4 मिनिट लागतात, 4 ते 5 मिनिट. आणि गॅस बंद केल्यानंतर मग इथं छोटा अर्धा चमचा मी इथं आमचूर पावडर टाकून घेतली आहे. खूप सगळी कोथिंबीर घातली आहे. आमचूर पावडर जर नसेल तर इथं चाट मसाला घालू शकता आणि चाट मसालाही नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस इथं पिळू शकता. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग इथं एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी मी इथं काढून ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपण वापरणार आहोत याला. आता इथं आपलं पीठही छान असं भिजलं आहे. याला थोडंसं आपण एखादा मिनिट असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते व्यवस्थित असं एकसारखं होईल. तर इथं मी पिठाला मळून घेतलं आहे. हाताला थोडंसं सुकं पीठ लावलं आणि छान असा मीडियम साईजचा एक उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपलं स्टफिंगसुद्धा थंड झालं आहे. नंतरच मी इथं करायला सुरुवात केलेली आहे. हाताला सुकं पीठ लावून छान अशी याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. जसं मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अशी वाटी तयार करून घ्या. जर तुम्हाला ही पद्धत नाही जमली तर मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवलेली आहे, सोपी पद्धत, ती पुढे मी दाखवणारच आहे. आता या पद्धतीने अगोदर आपण बनवून घेऊया. तर याच्यामध्ये स्टफिंग भरून घेतलं. जेवढं तुम्हाला स्टफिंग आवडतं किंवा तुमच्या उंड्यामध्ये जेवढी जागा आहे तेवढे तुम्ही इथं स्टफिंग भरून घ्या. त्याच्यावरती थोडंसं सुकं पीठ टाकून घ्या आणि स्टफिंग आतल्या साईडला असं दाबत चालायचं, प्रेस करत चालायचं आणि बाहेरचं जे आवरण आहे ते आतमध्ये ढकलत चालायचं हातानं बाहेरच्या आणि मग नंतर सगळ्यात शेवटी उंडा बंद करून घ्यायचा आहे. तरी माझ्या बोलण्यापेक्षा जे व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. बोलण्याकडे जास्तीचं लक्ष देऊ नका, करण्याकडे थोडंसं लक्ष द्या. म्हणजे बोलण्याचं कसं थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण मग जे करताना आपण प्रॉपर पाहतो ती गोष्ट मात्र विसरत नाही. छान असं हातानं अगोदर प्रेस करून घ्यायचा उंड्याला आणि नंतर मग सुक्कं पीठ लावून हलक्या हातानं पराठा लाटून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण याला भाजून घ्यायचा आहे. भाजताना तुम्ही याला तूप लावा, तेल लावा, बटर लावा, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही याला लावून घ्या, पण खमंग असा पराठा भाजून घ्यायचा आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा, म्हणजे मग खमंग भाजला जातो, खरपूस भाजला जातो. तर तुम्ही पाहू शकता आपला पहिला पराठा जो आहे तो एकदम छान असा खरपूस भाजला गेला आहे, एकदम बाहेरून असा करारा क्रिस्पी झालेला आहे, पाहू शकताय. आता याला मी तर काढून साईडला ठेवून देते एका जाळीवरती. आता मी आणखीन एक तुम्हाला पराठा इथं भाजून दाखवणार आहे. तो आपला पहिला पराठा जास्त फुलला गेला नाही, हा सेकंड पराठा जो आहे तो एकदम छान असा फुलला गेला, म्हणून मी तुम्हाला हे दाखवला आहे थोडासा. सगळेच पराठे फुलतात असं काही नाही, एक अर्धा फुलतो एक अर्धा नाही फुलत, चाललं जातं. फुटला तर तो फुलत नाही आणि नाही फुटला तर तो फुलला जातो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर पहा आपला हा सुद्धा पराठा एकदम छान असा क्रिस्पी भाजून घेतला आहे मी. पराठा लाटताना कधीही थोडासा जाडसर लाटायचा, म्हणजे मग भाजताना व्यवस्थित असा प्रेस करून भाजता येतो आपल्याला. आता मी तुम्हाला जो उंडा करून दाखवणार आहे तो असा सिंपल उंडा घ्यायचा, थोडासा लाटून घ्यायचा आहे सुक्कं पीठ लावून आणि नंतर त्याच्यावरती स्टफिंग भरून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला स्टफिंग हवं आहे तेवढं स्टफिंग भरून घ्या आणि नंतर त्याला असा बंद करून घ्यायचा आहे. एकदम सिंपल आहे की नाही बघा. या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला ती पद्धत येत नसेल तर या पद्धतीने बनवा, हे एकदम सिंपल आहे.
आणि जर तुम्हाला वरती एक्स्ट्राचं जास्तीचं पीठ वाटलं तर ते काढून घ्यायचं, थोडंसं असेल तर तिथंच दाबून द्यायचं, हातानं थोडासा प्रेस करून घ्यायचा. नंतर सुक्कं पीठ लावून हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे आणि नंतर याला भाजून घेणार आहोत. तर पहा मस्त असा आपला हा सुद्धा पराठा तयार झाला आहे. सगळे पराठे आपले भाजून रेडी झालेले आहेत, पाहू शकता. आणि एवढेच सगळ्या ह्या मिश्रणामधून किंवा सारणामधून खूप सगळे पराठे तयार झाले आणि मुलांनी माझ्या खूप आवडीने खाल्ली. दुपारी आल्यानंतर गरम गरम मस्त स्कूलमधून आले आणि त्यांनी मस्त असे एन्जॉयसुद्धा केले दोघांनीही. तर आपलं स्टफिंग तुम्ही पाहू शकता एकदम कडेपर्यंत आलेलं आहे, एकदम सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड झाला आहे. जर याला तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत.